60 सालापासून मी इथे आहे. 60-50 पासून भोसले म्हणजे माझे हसबंड, मुलगा मूल नव्हतं, मूल होतं पण एकच मुलगा होता. आणि तेव्हापासून मी शिर्डीला येते. आणि मी यायचे तिथून नाशिकहून यायचे 80. फार रस्ता फार वाईट होता, खडबडीत होता, पण यायचे. पण त्यानंतर मी दर महिन्याला शिर्डीला आलेले. आणि मी या देवळामध्ये तुमच्या इकडं आलेले नाही, पण मी द्वारकामाईमध्ये बसायचे. द्वारकामाई त्यावेळेला फार वेगळी होती. तिथं फक्त त्यांची बसायची जागा आणि तिथं जे बांधलेलं आहे ते बांधलेलं नव्हतं, तिथं दगड माती सगळं असंच होतं. आणि जिथं ते बाबा बसायचे तिथं आम्ही जाऊन बसायचो. मग त्यांचं जातं या बाजूला होतं. मग त्यांची ती धुनी जी पेटलेली असायची ती धुनी छोटी होती, आता मोठी झाली आहे, छोटी धुनी होती. आणि त्यांचे काहीतरी वस्तू असायच्या त्या त्या ठेवलेल्या असायच्या. आणि तिथं त्या बाजूचा दगड वगैरे ते आम्ही, आणि अशा गायी वगैरे फिरत असायच्या. म्हणजे असं गाव असं होतं आणि फार सुंदर वाटायचं त्यावेळेला. इतकी शांती होती, इतकी माणसं नव्हती त्यावेळेला आणि खूप शांत. आम्ही दिवस दिवस तिथं दगडावर बसून राहायचो आम्ही बाबांची, म्हणजे खूप त्यावेळेला यायचं. पण आता आले ते फार व्यवस्थित आहे, म्हणजे स्वच्छ आहे, व्यवस्थित आहे. पण ती त्यावेळची जी एक काय तुम्हाला कसं समजू मी, काहीतरी होतं त्यावेळेला, ते मला आता इथं भेटत नाही, कारण खूप गर्दी असल्यामुळं आणि माणसांचं आणि सगळं देवाला बांधून टाकलेलं आहे, दगडाला बांधून टाकलंय. त्यावेळेला काही बांधलेलं नव्हतं, त्यावेळेला एकदम हे होतं. आणि जसे ते होते तसं होतं ते. नाही नाही, आम्ही मुंबईहून नाशिकला यायचो. त्यावेळेला 4 तास लागायचे, कारण घाट वगैरे फार तिथं अवघड असायचे. तर त्या घाटामधनं वगैरे येताना तिथून 80 मैल हे आहे, तर त्या इथं खडकाळ रस्ता असल्यामुळं परत दुपार व्हायची सकाळी निघाल्यानंतर. आणि आम्ही रात्रीच गाडी काढून निघून जायचो. नंतर याच्यामध्ये थांबायचो नाशिकमध्ये, मग सकाळी बॉम्बेला जायचं. चांगले अनुभव आहेत, चांगले अनुभव आहेत. आणि आता पण मी त्यांची सिरियल वगैरे बघतच असते. आणि त्यांचं जे जे आयुष्य त्यांनी म्हणजे लोकांना देण्यात काढलेलं आहे, आणि ते जितके साधे होते, जितके ते म्हणजे फाटके कपडे घालणारे होते तसे म्हणजे.